तासावरती गाडी, 3 नंबर तासावरती गाडी P3 Pawan Yadav येरवळेकरांची.
सुंदर अशी डावीला गेला या ठिकाणी 32 शिराळकरांचा कारगिल आणि त्यांच्या जोडीला गजा. सुंदर अशी गाडी या ठिकाणी खाली गेली.
4.
पालकमंत्री केसरी 2025 सुटला.
चंदूभाऊ.
अतिशय सुंदर आणि
या वर्षीचा मानकरी चायना. हॅलो, पंचांना विनंती आहे, निकाल घेऊन या आता. चला पटकन, 5:30 वाजले. 6ला हे व्यासपीठ आणि मैदान मोकळं होऊन घराकडे लोक पोचली पाहिजेत. चला पटकन. हॅलो, दीपक चव्हाण रावडे, डेप्युटी सरपंच, आपली गाडी स्टेजच्या समोर आहे, आपण स्टेजकडे या. हॅलो, दीपक चव्हाण.